नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी नवीन अशी रेसिपी बघणार आहोत जी आपण अंड्यापासून बनवणार आहोत. तर त्याकरिता मी इथे दोन अंडे घेतले, ते आपल्याला फोडून एका बाउलमध्ये घालायचे. तर इथे मी दोन अंडे फोडून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण आता व्हेजिटेबल्स घालून घेऊया. तर यामध्ये मी घालण्याकरिता इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी शिमला मिरची, अजून कोणतेही व्हेजिटेबल्स यामध्ये घालू शकता जे तुम्हाला आवडतात ते. तर इथे मी ते बारीक चिरून घेतलेले, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर यात कोथिंबीर देखील घातली आहे. आता चवीनुसार यात मीठ घालायचं आहे आणि इथे मी चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी लाल मिरची घातली थोडीशी काश्मीरी, कारण कलर छान येण्याकरिता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी छान त्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व व्हेजिटेबल्स एकत्र होतील व्यवस्थित. आता हे व्यवस्थित मी फेटून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस करून घेऊया. तर त्याकरिता मी येथे आपलं जे गव्हाचं पीठ आपण चपातीसाठी मळतो तेच मी अगोदरच मळून ठेवलेलं होतं. आता त्याचा एक असा आपण गोळा घेणार आहोत आणि त्याची चपाती लाटून घेणार आहोत. परंतु आपण ही अगदी वेगळ्या पद्धतीने ही चपाती लाटून घेणार आहोत, त्यामुळे खूपच छान आपली रेसिपी बनते. आता या पिठाला आपण सुकं पीठ लावून घ्यायचंय आणि ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची. अगदी पातळ अशी चपाती लाटायची आहे. ही रेसिपी खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि नवीन आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. आता ही सब चपाती लाटून घेतलेली आहे, त्यावर दोन चमचे आपल्याला तेल घालायचे आणि अगदी व्यवस्थित सर्व साईडला असं चपातीला लावून द्यायचंय. त्यावर सुकं पीठ घालायचंय आणि ते देखील आपल्याला व्यवस्थित असं पसरवून द्यायचं आहे. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याच्या अशा घड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आठवत असेल आपल्या लहानपणी आपण कागदाचे पंखे असे बनवायचो, त्याच पद्धतीने आपल्याला याला फोल्ड करायचंय आणि असे केल्यामुळे खूपच छान चपातीला आपल्याला लेयर्स येतात. तर याच पद्धतीने मी पूर्ण चपाती फोल्ड करून घेणार आहे आणि थोडंसं याला स्प्रेड करून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित एकमेकांना चिपकतील. आता आपल्याला याला असं रोल बनवून घ्यायचा आहे आणि अगदी छान अशी चपाती लाटून घ्यायची. ही रेसिपी खायला खूपच नवीन आहे आणि खूप छान याची टेस्ट लागते. तर आता व्यवस्थित आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. याला सुकं पीठ लावून घ्यायचंय आणि अगदी हळूवार हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचंय, कारण खूपच दाबून लाटलं तर याला लेयर्स छान येणार नाही. येथे आता चपाती लाटून घेतली, तवा गरम करायला ठेवलाय, त्यावर आपल्याला तेल घालायचंय. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटर देखील घालू शकता. आता यावर आपल्याला ही चपाती घालायची आहे आणि मस्त अशी भाजून घ्यायची. तर एका साईडने थोडीशी भाजली की आपल्याला पलटी करायची आहे आणि त्यावर तूप किंवा तेल असं घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित असं चपातीला पसरवून द्यायचं आहे. ही चपाती आपल्याला दोन्ही साईडनी जास्त भाजायची नाही, एक साईड आपल्याला थोडीशी कच्ची ठेवायची आहे.
आता दुसऱ्या साईडने देखील मी तेल लावून घेतलंय आणि एक साईड थोडीशी आपण कच्ची ठेवलेली आहे ती, कारण यावर आपण अंड घालायचं आहे. अंड शिजोपर्यंत आपली खालची साईड खूपच करपते, त्यामुळे थोडीशी कच्ची ठेवायची आणि अंड व्यवस्थित असं यावर पसरवून घ्यायचं आहे. गॅस अगदी मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि अगदी दोन ते तीन सेकंदच ठेवायचे आणि याला आपण पलटी करून घेऊया. तर इथे थोडंसं तुम्हाला अंड आणि व्हेजिटेबल्स दिसत आहे, तर जे आपलं अंड शिजायचं राहिलेलं आहे ते आपण पलटी करून घेऊया. तर इथे मी चिमटा घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने मी याला व्यवस्थित असं पलटी करून घेणार आहे आणि जे राहिलेले व्हेजिटेबल्स आणि अंडा आहे ते तव्यावर आपल्याला असं पसरवून द्यायचे आणि त्यावर चपाती अशी ठेवून द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण चपाती बनवताना जी प्रोसेस केली होती त्यामुळे खूपच छान अशा लेअर आलेल्या आहे चपातीला. ही रेसिपी खायला खूपच स्वादिष्ट लागते, त्यामुळे नक्की एकदा बनवा. आता पूर्ण असं प्रेस करून आपल्याला अंड व्यवस्थित असं यावर फ्राय करून घ्यायचं आहे, कारण नाही तर मग ते कच्चं राहतं. आता दुसऱ्या साईडने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं अंड फ्राय झालेलं आहे. आता त्यावर आपण टोमॅटो केचप देखील घालून घेणार आहोत. आता इथे मी फक्त टोमॅटो केचप घालत आहे, तुम्ही त्याऐवजी इथे चिली चिली सॉस वगैरे देखील घालू शकता. आता हे टोमॅटो केचप आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तर बघता क्षणी खायची इच्छा होईल अशी ही आपली नवीन रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. खूपच छान आहे आणि हेल्दी देखील आहे. गव्हाचं पिठाची चपाती आहे आणि अंड्यामध्ये खूपच प्रोटीन असतात, त्यामुळे खूपच हेल्दी अशी रेसिपी आहे. तर असे फोल्ड आपल्याला करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही रोल देखील करून घेऊ शकता. तर खूपच छान अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.